युरोपियन युनियनबरोबर आज भारताचा मुक्त व्यापार करार होतो आहे. गेली दोन दशक दोन हजार सात पासून प्रलंबित असणारा हा करार आज दोन हजार सव्वीसला होतोय. या करारामुळे भारताला अमेरिकेच्या दुप्पट असणाऱ्या युरोपियन मार्केटचे दरवाजे उघडणार आहेत. भारतातील उत्पादन क्षेत्राला खूप मोठा बूस्टर डोस मिळणार आहे. ट्रम्पने आता पाचशे टक्के टेरिफ लावलं तरी आपल्याला फरक पडणार नाही अशी आपली स्थिती होणार आहे. जर्मनी, फ्रान्समधील उच्च तंत्रज्ञान आणि उत्पादनं आपल्याला स्वस्तात उपलब्ध होतील. आपले आकाश आणि पिनाका युरोपियन अवकाशात झोपावतील. अगणित फायदे होणारा हा करार आहे. संपूर्ण जगाचा अक्ष भारताच्या दिशेने कलणारा हा सुंदर करार आहे. या करारासाठी मोदी, जयशंकर आणि पियुष गोयल यांचं अभिनंदन करायला शब्द थिटे आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.